नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील बरेचसे उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. पालकांना बाळ जसं जसं मोठं होईल तशी तशी उत्सुकता असते की आपलं बाळ एका कुशीवर कधी वळणार, पलटी कधी होणार, रांगणार कधी, चालणार कधी, किंवा या गोष्टी बाळाने वेळेत कराव्या यासाठी मी काय काळजी घ्यावी, असे एक ना अनेक बरेचसे प्रश्न आणि उत्सुकता पालकांच्या मनात असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याबद्दलच सविस्तर माहिती पाहूया. बाळ रांगण्याचं योग्य वय काय आहे किंवा बाळाने वेळेवर रांगावं, चालावं यासाठी आपण कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे हे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. बाळाच्या विकासातील खूप महत्त्वाचा टप्पा म्हणजे बाळाने रांगणे. बाळ जर व्यवस्थित रांगत असेल तर बाळाला पुढे चालण्यामध्ये, स्वतःचा तोल सावरण्यामध्ये मदत झालेली दिसून येते. बाळाला व्यवस्थित रांगता येणं म्हणजे बाळाची पाठ, पाय, हात ला व्यवस्थित मजबूती आहे हे दिसतं. बाळ व्यवस्थित रांगतो आहे म्हणजे बाळाचे स्नायू मजबूत आहेत आणि बाळाच्या हात आणि पायामध्ये ताकद आलेली आहे हे दिसतं. बाळाला जेव्हा मान सावरता येते, हात, गुडघे आणि पायामध्ये मजबूती येते, स्वतःचे शरीर हात आणि पायावर पेलता येतं, त्यावेळी बाळाला रांगता येतं. पालकांनी बाळाच्या विकासासाठी बाळाची व्यवस्थित काळजी घेणं, बाळाला प्रेरणा देणं, मदत करणं, प्रोत्साहन देणं गरजेचं असतं. स्तनपान देणाऱ्या आईचा आहार संतुलित ठेवा म्हणजे बाळाला दिवसातून पुरेसं आणि पौष्टिक दूध मिळेल. दिवसातून 2 वेळा बाळाचा व्यवस्थित मसाज आणि व्यायाम करा. या सगळ्या गोष्टी बाळाचे मसल्स बळकट करण्यासाठी, हाडं मजबूत होण्यासाठी, बाळाला ताकदवान होण्यासाठी मदत करतात आणि या गोष्टी बाळ पालथं होणं, रांगणं, चालणं यासाठी फायदेशीर असतात. बाळ सशक्त, सुदृढ, आरोग्यदायी असेल आणि स्नायूंना बळकटी येते तसं बाळ स्वतः रांगणं शिकतं. पालकांनी फक्त त्याची योग्य काळजी घेणं, वेळ देणं आणि प्रोत्साहन देणं गरजेचं असतं. साधारणपणे 6 ते 10 महिन्याचं बाळ रांगायला शिकतं. काही बाळ या वयाच्या पूर्वी किंवा क्वचित 10 महिन्यानंतरही रांगायला शिकू शकतात. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्यामुळे या गोष्टीचा कालावधी थोड्याफार प्रमाणात पुढे मागं होणं साहजिक आहे. त्यामध्ये काळजीचं कोणतंही कारण नाही. बाळ पालथा होतो व हळूहळू त्याचं शरीर हात आणि पायावर पेलण्यासाठी उठण्याचा प्रयत्न करतो. शरीर उचलून गुडघ्यावर आणि किंवा पंजावर होण्याचा प्रयत्न करतो. बाळाची हाडे मजबूत असतं आणि स्नायूंमध्ये ताकद असणं गरजेचं असतं. त्यासाठी पालकांनी योग्य ती काळजी बाळ लहान असल्यापासूनच घेणं गरजेचं असतं. बाळ जेव्हा मान व्यवस्थित पकडू शकतो किंवा आधाराशिवाय बसू शकतो, व्यवस्थित पालथा होऊन त्याला परत सरळ पाठीवर येता येतं, त्यावेळी बाळ रांगू शकतो.
बाळ पालथा झाल्यानंतर हातावर आणि पायावर स्वतःचं शरीर पेलण्याचा, उठण्याचा प्रयत्न करतो आणि हीच गोष्ट हळूहळू लक्षात घेऊन बॅलन्स करून गुडघ्यावर हात आणि पाय पुढे मागे घेत रांगायला शिकतो. काही बाळांमध्ये मात्र शरीर पेलून वरती उचल आणि थोडासा आधार घेऊन बसायला शिकतात आणि बसून नंतर रांगायला शिकतात. काही बाळं रांगणं पूर्णपणे गाळून टाकतात आणि शरीर बॅलन्स करून बसतात आणि हळूहळू उठून चालायलाच लागतात. जर तुमचं मूल 10 महिन्यानंतरही पालथं होऊन पुढे सरकण्याचा, शरीर वर उचलण्याचा, बॅलन्स करण्याचा प्रयत्न करत नसेल, बाळाला पलटी होण्यामध्येही अडचण येत असेल, बाळाला शारीरिक आणि बौद्धिक वाढीमध्ये खूप तफावत दिसत असेल, बाळाचा शारीरिक विकास योग्य वाटत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आणि कारण शोधून योग्य ते उपाय करणं गरजेचं आहे. बाळ लवकर न रांगण्याची काही कारणं आहेत. ती कारणं सामान्यपणे आपण लक्षात घेऊ आणि उपाय करू शकतो. बाळाला थोडीशी मदत करून रांगायलाही शिकवू शकतो. आता आपण ती कारणं पाहूया. बाळ पलटी होऊन पोटावर सरकत नसेल तर बाळाच्या मान, पाठ, हात, पाय याचे स्नायू बळकट नाहीत, हाडांमध्ये मजबूती नाही हे लक्षात घ्या आणि त्यामुळे बाळाला लवकर रांगता येत नाही. बाळाची हाडे मजबूत नसतील, बाळाला व्यवस्थित मसाज आणि व्यायाम नसेल तरी पुरेसं पौष्टिक दूध मिळत नसेल तरी देखील बाळाला रांगण्यामध्ये विलंब होऊ शकतो. त्यामुळे लहानपणापासूनच बाळाला पौष्टिक पुरेसं दूध मिळणं, व्यवस्थित मसाज, व्यायाम करणं, सूर्यप्रकाशात शिकवणं या गोष्टी गरजेच्या आहेत. बाळ जर सतत मांडीवर, पाळण्यात किंवा झोक्यात जास्त वेळ असेल तर पुरेशी हालचाल करू शकत नाही. पुरेशी हालचाल नसल्यामुळे स्नायू मजबूत होत नाहीत, त्यामुळे बाळ व्यवस्थित पालथंही पडू शकत नाही आणि त्यामुळे रांगायलाही उशीर होतो. बाळाच्या वाढीमध्ये थोडासा उशीर होणं अनुवंशिकता हे देखील कारण असू शकतं, परंतु जर वाढीमध्ये खूप जास्त तफावत वाटली आणि कोणत्याही गोष्टी जर बाळ व्यवस्थित करू शकत नसेल तर डॉक्टरांचे सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. बाळाला स्तनपान देणाऱ्या आईने आहार संतुलित ठेवणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाला पुरेसं आणि पौष्टिक दूध मिळू शकतं. बाळ आहार घेत असतानाही बाळाला संतुलित आहार देणं गरजेचं आहे. त्यासोबतच डॉक्टरांच्या सल्ल्याने कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन्सचे ड्रॉप नियमित देणं गरजेचं असतं. लहान मुलांच्या स्नायूंच्या मजबूतीसाठी नियमितपणे मसाज देणं, व्यायाम देणंही गरजेचं आहे. पालकांनी बाळाला या सगळ्या गोष्टींसाठी विशेष लक्ष देणं आणि मदत करणं गरजेचं आहे. बाळ 1.5 महिन्याचं झाल्यापासूनच नियमितपणे बाळाला टमी टाईम द्या. दिवसातून 2 ते 3 वेळा अर्धा ते 1 मिनिटासाठी नियमितपणे टमी टाईम दिल्याने फायदा होतो. यामुळे बाळाची मान, पाठ, हात, पाय यांचे स्नायू मजबूत होतात. बाळाला मान व्यवस्थित सावरता येण्यासाठी मदत होते. बाळाला शरीराच्या अवयवांमध्येही ताकद येते. त्यासोबतच बाळाचं पचन व्यवस्थित सुधारतं आणि भूकही व्यवस्थित लागायला मदत होते. त्यामुळे टमी टाईम नियमित दिल्याचा फायदा आहे. बाळ स्वतःहून पोटावर पालथं होतं तेव्हा पालकांनी बाळाला पुढे येण्यासाठी प्रोत्साहन द्या. खेळणे दाखवा, छान चित्र किंवा खेळणं पुढं ठेवा. बाळाला पालकांकडे येण्यासाठी तुम्ही हात दाखवून प्रोत्साहन देऊ शकता. त्यामुळे बाळ प्रेरित होतं आणि स्वतःहून पुढे येण्याचा प्रयत्न करतं आणि ही गोष्ट बाळाला लवकर रांगता येण्यासाठी मदत करते. बाळाला सतत मांडीवर, पाळण्यात किंवा झोक्यामध्ये न ठेवता जमिनीवर मऊ अंथरूण घालून रिकामं खेळू द्या. त्यामुळे बाळाचे हात, पाय यांची हालचाल व्यवस्थित होऊन स्नायूंना ताकद येते. बाळ जास्त रिकामा खेळत असेल तरच बाळ लवकर एका कुशीवर वळण्याचा, पलटण्याचा किंवा रांगण्याचा, चालण्याचा प्रयत्न करणं चालू करतं. बाळाच्या स्नायूंना मजबूती नियमितपणे पाठ, हात, मान, पाय, तळपाय यांचा मसाज करा. मसाजमुळे ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि स्नायूंना मजबूती मिळते. मसाजनंतर बाळाचे हाताचे आणि पायांचे हलके व्यायाम नियमितपणे करून घ्या, त्यामुळेही फायदा होतो. बाळाची हाडे, स्नायू मजबूत होण्यासाठी, शरीरातील ताकद वाढण्यासाठी बाळाला पुरेसं पौष्टिक आईचं दूध द्या. जर आईचं दूध पुरेसं नसेल तर फॉर्म्युला मिल्क देऊ शकता. बाळाला आहार चालू केल्यानंतरही बाळाचा आहार संतुलित पौष्टिक घटकांनी युक्त असणं गरजेचं आहे. डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमितपणे बाळाला कॅल्शियम, आयर्न, व्हिटॅमिन्सचे ड्रॉप द्या. त्यामुळे हाडे आणि स्नायू मजबूत होतात. बाळ निरोगी, सशक्त, उत्तम रोगप्रतिकारशक्ती आणि ताकदवान राहण्यासाठी नियमितपणे कोवळ्या उन्हात शेकवण्याचा फायदा होतो. बाळाच्या हाडांच्या मजबूतीसाठीही या गोष्टीचा भरपूर फायदा दिसून येतो. लहान बाळ पलटी होऊ लागल्यानंतर बाळाला मऊ अंथरूण करून जमिनीवर ठेवा, म्हणजे बाळाला पुढे सरकण्यामध्ये मदत होते. बाळाला शरीराला किंवा डोक्याला इजा होणार नाही याचीही काळजी घ्या. बाळाच्या शरीरामध्ये ताकद आणि मसल्सला मजबूती आल्यानंतरच बाळाला एका कुशीवर वळणं, पालथं होणं, उठून बसणं, रांगणं लवकर आणि स्वतःहून शिकता येतं. पालकांनी फक्त मुलांसोबत राहणं, प्रोत्साहन देणं आणि त्यांची योग्य ती काळजी घेणं यावेळी गरजेचं असतं. काही बाळं पलटी होऊन बसायला शिकतात व हळूहळू उठून उभी राहतात आणि रांगणं पूर्णपणे स्किप करतात. क्वचित काही मुलांमध्ये हे दिसून येतं. बाळ रांगताना स्वतःच्या हातावर, पायावर, गुडघ्यांवर शरीराचं पूर्ण वजन येतं. त्यामुळे हात, पाय आणि गुडघे, पाठ यांचे स्नायू मजबूत होतात व चालण्यासाठी मदत होते. जी मुलं व्यवस्थित रांगतात त्या मुलांना चालण्यामध्येही बॅलन्ससाठी आणि व्यवस्थित चालता येण्यासाठी मदत झालेली दिसून येते. 10 महिन्यानंतर बाळ रांगत नसेल परंतु बाळाची वाढ, वजन, ॲक्टिव्हिटी, पलटी होणं, मान पकडणं सगळं नॉर्मल असेल तर काळजीचं कारण नाही. कोणती गोष्ट आपल्या बाळाला रांगण्यामध्ये अडचण करत आहे हे तपासा आणि त्यासाठी बदल करा. बाळाला मदत करा, तशी बाळाची काळजी घ्या. मनात शंका असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने तपासणी करून पहा. बाळाचा आहार, व्यायाम, मसाज या सगळ्या गोष्टींकडे विशेष लक्ष ठेवा, म्हणजे तुमचंही बाळ लवकर आणि व्यवस्थित रांगायला मदत होईल.
आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ sujan sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया अशाच नवीन आणि उपयुक्त माहितीसह. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.